केवळ सरकारी अधिकाऱ्यांवर टीका करून चालणार नाही, तर त्यांच्या देखील काही समस्या आहेत ह्या जाणून घेतल्या पाहिजेत. आणि शेवटी स्थानिक आपण नागरिक म्हणून, पदाधिकारी म्हणून आपल्याला जी जी काही मदत करायला लागते ते आम्ही वर्षानुवर्ष करत आलेलो आहे. त्यामुळे काही सूचना असतील, काही सजेशन ज्या पद्धतीने आहेत का कुठे त्यांना अवेलेबल होऊ शकतात, त्यांच्या अडचणी ऐकून त्यांना जेवढी मदत करता येईल, त्यांना जागा उपलब्ध करून देणं, त्यांना मशिनरी उपलब्ध करून देणं, पर्यायी मार्ग काय असतील ते उपलब्ध करून देणं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करायला पाहिजेत आणि आम्ही ते करत आलो. त्याचाच एक भाग म्हणून आमच्या नजरेत आलेली जागा अनेक वर्ष आम्ही सुचवत होतो अधिकाऱ्यांना त्या बाबा त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी देखील आमचं बोलणं झालेलं आहे का कुठे कुठे अशा जागा आहेत आणि महावितरणला आपल्याला देता येतील. आणि त्यातलाच हा एक भाग आहे की या ठिकाणी एक जागा उपलब्ध होऊ शकतं. खाजगी विकासक आहे, सरकारी जमीन आहे आणि कशा पद्धतीने घेता येईल तर ते वरती उचलून आपल्याला स्ट्रक्चर होऊ शकतं, एक सबस्टेशन छोटं होऊ शकतं आणि या संपूर्ण विरार, मनवेलपाडा या भागातला, फुलपाडा भागातली समस्या दूर होऊ शकतं. तर तो एक प्रयत्न आमचा चालू आहे. अजून दोन तीन गोष्टी त्यांना त्या ज्या अडचणीच्या आहेत त्या देखील आम्ही प्रयत्न करतो त्या सोडवून देण्यासाठी.